नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मुंबई पुणे महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताला वाढ होत आहे. वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळं अनेक अपघात होत आहेत. तर एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साते ग्रामपंचायत हद्दीतील साते फाटा मुंबई पुणे महामार्गावर रात्री दीड वाजता एक भीषण अपघात झाला. संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची वाहतूक करून ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला या कारने पाठीमागून जोरात धडक दिली आणि जोरात धडक दिल्यानंतर या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला तर दोन जण किरकोळ जखमी झालेले आहेत. यामध्ये खंगाराम पन्नाराम चौधरी वय सत्तेचाळीस रहाटणी पुणे यांचा गंभीर जखमी झाले झाल्याने मृत्यू झाला तर दोघं जण किरकोळ जखमी झाल्याने त्यांच्यावर औषधोपचार सुरू आहेत. तर या ठिकाणी जो हा ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर आहे, या ट्रॅक्टरच्या पाठीमागून जोरात धडक दिल्यामुळे पूर्ण जे पाठीमागचे टायर आहेत, चाका आहेत ते बाजूला पडले आणि ट्रॅक्टर जागेवर थांबला. तर साते फाटा या ठिकाणी जो खापरे ओढा आहे, खापरे ओढ्याच्या बाजूला जे अरुंद साईड पट्टी आहे त्यामुळं ट्रॅक्टर चालक असेल किंवा कार चालक असेल त्याला इकडं बाजूला घेता आलेलं नाही. तर या ठिकाणी जो भीषण असा अपघात झालेला आहे, या अपघातातील नुकसानग्रस्त कार जी आहे एम एच चौदा एल ए अठ्ठ्याण्णव अडतीस क्रमांकाची कार आहे. ही काने बाजूकडनं वडगाव बाजूकडे निघाली होती आणि ऊस वाहतूक करणारा जो ट्रॅक्टर आहे हा लोणावळ्याजवळील डोंगरगाव येथून ऊस घेऊन कासारसाई साखर कारखाना जो आहे त्याकडे निघाला होता. तर या ठिकाणी ट्रॅक्टर चालक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय नाव तुमचं, काय अपघात कसा झाला?
माझं नाव अशोक रघुनाथ लोंढे. मी माझ्या पट्ट्यातनं चाललो होतो. माझ्या पाठीमागनं कार येत होती, त्यांनी मला जोरदार धडक देऊन माझी दोन चाकं तुटून पडले आणि ते पुढे एक चढ असल्यामुळं आणि चाकं तुटल्यामुळं माझा ट्रॅक्टर थांबला गेला, नाही तर इकडं वड्यात माझा ट्रॅक्टर गेला असता आणि मी बी माझ्या बी जीवाचं काहीतरी बरं वाईट झालं असतं.
तर एम एस आर डी सीनी या ठिकाणी जो साते फाटा आहे, साते फाटा येथील जे काही साईट पट्ट्या आहेत या साईट पट्ट्याचं रुंदीकरण केलं पाहिजे आणि बाजूला संरक्षण भिंत उभा केली पाहिजे किंवा संरक्षण कटडे उभा केले पाहिजे की ज्यामुळं या ठिकाणी भीषण अपघात होणार नाही. पण जो रात्री दीड वाजता जो अपघात घडलेला आहे, या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला तर दोन जण किरकोळ जखमी झालेले आहेत. तर महामार्गावर अपघाताच्या शृंखलामध्ये वाढ होत आहे. तर वाहतुकीचे नियम पाळले तर बरेचसे अपघात कमी होऊ शकतात. पण या ठिकाणी ज्या साईड पट्ट्या अनेक ठिकाणी अरुंद आहेत, ओव्हरटॅक करत असताना अचानक गाड्या ह्या सातेफाटा येथील जो खापरे ओढा आहे या खड्ड्यामध्ये पडून अनेक अपघात झालेले आहेत. तर बघूयात M S R D C या सुरक्षित प्रवासासाठी या रस्त्याची दुरुस्ती केव्हा करते आणि अपघात रोखण्यासाठी काय उपाययोजना केल्या जातात. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.